नमस्कार मित्रांनो, मी प्रा.दिपक देवरे, संरक्षण व सामरिक शास्त्र विभाग, पंकज कला व विज्ञान महाविद्यालय, चोपडा, जिल्हा जळगाव. विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वी आपण टी वाय बी ए या वर्गातील डिफेन्स अँड स्ट्रॅटेजिक स्टडी या विषयातील पेपर क्रमांक तीन अर्थात एस थ्री या एस थ्रीमधील Contemporary Study of War and Peace या पेपरमधील सत्ता समतोल किंवा ज्याला इंग्लिशमध्ये आपण बॅलन्स ऑफ पॉवर म्हणतो या घटकाचा अभ्यास केला. त्याच्यामध्ये सत्ता संतुलनाचा अर्थ आणि सत्ता संतुलनाच्या विविध विचारवंतांनी केलेल्या व्याख्या आपण यापूर्वी अभ्यासल्या. मित्रांनो, आज आपण सत्ता समतोलाचा सत्ता समतोलाचा सिद्धांत या सिद्धांताचा उद्देश आणि या सत्ता संतुलनाचा आधार, ज्याला आपण foundation of balance of power म्हणतो, या दोन मुद्द्यांचा अभ्यास करणार आहोत. मित्रो, आपल्याला मी मागच्या लेक्चरमध्ये सांगितलं की सत्ता समतोल म्हणजे परस्पर विरोधी दबावाची एक प्रक्रिया त्या ठिकाणी निर्माण केली जाते की ज्यामुळे कोणत्याही विशिष्ट राष्ट्राला किंवा राष्ट्राच्या गटाला इतरांच्या तुलनेत शक्तिशाली बनण्यापासून परावृत्त केलं जातं. त्याला सत्ता समतोल किंवा बॅलन्स ऑफ पॉवर असं त्या ठिकाणी म्हटलं जातं. किंवा दुसरी एक अशी व्याख्या सर्वसामान्यपणे केली जाते की एखाद्या राष्ट्राला शक्तिशाली बनण्यापासून परावृत्त करणं म्हणजे सत्ता समतोल. अशी एक सोपी आणि साधी व्याख्या आपल्याला सत्ता समतोलाची करता येईल. मित्रो, दुसऱ्या महायुद्धानंतर आंतरराष्ट्रीय राजकारणात सत्ता समतोलाच्या सिद्धांताच्या वापराला त्या ठिकाणी सुरुवात झाली आणि म्हणून या सत्ता संतुलनाचे काही उद्देश त्या ठिकाणी आपल्याला सांगता येतील. त्यातला पहिला उद्देश आहे की कोणत्याही एका राष्ट्राला वरचढ होऊ द्यायचं नाही. हा सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला उद्देश हा सत्ता संतुलनाच्या सिद्धांताचा आहे की कोणत्याही एका राष्ट्राला किंवा एका राष्ट्रास वरचढ होऊ न देणं. दुसरा आपल्याला उद्देश सांगता येईल की सत्तेमध्ये समतोल साधणं. संपूर्ण जगातील जी काही बलाढ्य किंवा शक्तिशाली राष्ट्र आहेत त्यांच्या सत्तेमध्ये नेहमी समतोल साधायचा. हा दुसरा उद्देश त्या ठिकाणी सत्ता समतोलनाचा सांगता येईल. तिसरा सांगता येईल की जगातील सर्व राष्ट्रांना समान स्तरावर आणून राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय हिताची पूर्तता करणं. चौथा सांगता येईल की राष्ट्रांच्या शक्तीत किंवा सामर्थ्यामध्ये किंवा सामर्थ्यात सामंजस्यपणा निर्माण करणं किंवा स्थापन करणं. पाचवा उद्देश त्या ठिकाणी सांगता येईल की सत्ता संघर्ष टाळणं, सत्तेचा संघर्ष नेहमी टाळायचा. आणि सहावा उद्देश या सत्ता संतुलनाचे सिद्धांत आहे की शांततेसाठी नेहमी प्रयत्न करत राहणं, शांततेसाठी प्रयत्न करत राहणं. असे एकूण सहा उद्देश या सत्ता संतुलनाच्या सिद्धांताचे आपल्याला सांगता येतील. यानंतर या प्रकरणातला किंवा या घटकातला पुढचा मुद्दा आहे सत्ता संतुलनाचे आधार, की ज्याला आपण इंग्लिशमध्ये foundation in balance of power असं त्या ठिकाणी म्हणतो. मग फाउंडेशन कुठले आहेत? पहिला सत्ता संतुलनाचा आधार आहे की प्रत्येक राष्ट्र आपल्या मूलभूत हितसंबंधांच्या रक्षणासाठी स्वतंत्र असतं. गरज जर पडली तर ते राष्ट्र युद्धाच्या मार्गांचाही स्वीकार त्या ठिकाणी करू शकतं. मग कोणतं राष्ट्र हितसंबंध मूलभूत स्वरूपाचे आहेत त्याचा विचार करून त्या त्या राष्ट्राने त्या सिद्धांताचा वापर करायचा असतो. हा पहिला आधार. दुसरा आधार सांगता येईल की कोणत्याही राज्याला इतर कोणावरही आक्रमण करू द्यायचं नाही आणि असं आक्रमण जर एखाद्याने केलं तर ज्याच्यावर आक्रमण झालेलं आहे त्याला सर्व प्रकारची मदत त्या ठिकाणी करून त्याचा पराभव होणार नाही याची दक्षता घेणं. हा दुसरा आधार सत्ता संतुलनाच्या सिद्धांताचा त्या ठिकाणी सांगता येईल. तिसरा त्या ठिकाणी आहे की आपल्या देशाचे हितसंबंध सुरक्षित ठेवण्यासाठी दुसऱ्या राष्ट्राला धमकी देणं किंवा प्रत्यक्ष आक्रमणाचा मार्ग स्वीकारणं, मात्र अशा वेळी युद्ध हे अनिवार्य किंवा कंपल्सरी ठरतं. हा तिसरा आधार. मित्रांनो, चौथा आधार आहे की आपल्या देशाच्या शक्तीचं इतर राष्ट्रांच्या शक्तीसोबत मोजमाप करणं आणि आपल्या शक्तीची कल्पना आल्यावर दुसऱ्या देशांशी समानतेच्या भूमिकेतून समतोल राखण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करता येतो. हा चौथा आधार या सत्ता संतुलनाच्या सिद्धांताचा. शेवटचा आणि महत्त्वाचा तो म्हणजे पाचवा आधार. त्यात प्रत्येक राष्ट्राचे परराष्ट्र धोरण हे स्वतःच्या त्यासोबतच इतर राष्ट्रांच्या शक्तीचा अंदाज घेऊन नंतर ठरवलं जातं किंवा इतर राष्ट्रांसंबंधीचे निर्णय प्रत्येक राष्ट्र याच आधारावरती त्या ठिकाणी घेत असतं. अशा प्रकारचे एकूण पाच हे सत्ता संतुलनाचे आधार त्या ठिकाणी सांगितलेले आहेत आणि अशा पद्धतीने हा सत्ता समतोलाचा सिद्धांत किंवा या सत्ता समतोलाच्या सिद्धांताचा प्रयोग ग्रीकमधील नगर राज्यांच्या संदर्भात पहिल्यांदा आपल्याला वापर केलेला दिसून येतो. ग्रीक नगर राज्यामध्ये एथेन्स राज्य अतिशय प्रभावी आणि शक्तिशाली होतं आणि मग अशावेळी इतर राज्यांनी आपला संघ बनवून एथेन्सच्या बाबतीत सत्ता संतुलन त्या ठिकाणी स्थापन केलेलं आपल्याला दिसतं. जे सिकंदर आणि त्याच्या उत्तराधिकाऱ्यांनी सुद्धा सत्तू सत्ता संतुलनाच्या सिद्धांताचा अवलंब केलेला आपल्याला दिसतो. त्यासोबतच रोमच्या वाढत्या साम्राज्य विरुद्ध साम्राज्याविरुद्ध सायकॅट्रिक्स हिअरीने कार्बलच्या सैनिकी कार्बलला सैनिकी सहाय्य त्या ठिकाणी प्रदान केलं आणि तेव्हा त्याचं प्रमुख कारण रोमविरुद्ध सत्ता संतुलन प्रस्थापित करण्याचं त्या ठिकाणी होतं. जे प्राचीन काळी भारत असेल, चीन असेल किंवा ग्रीसमधील राज्यांमध्ये कोणत्या ना कोणत्या स्वरूपात सत्ता संतुलनाचं तंत्र हे त्या ठिकाणी प्रचलित होतं. परंतु या संकल्पनेचा विकास त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होऊन याचं तंत्र त्या ठिकाणी वापरायला सुरुवात झाली. पण तरीसुद्धा पंधराव्या शतकात त्या काळातील जे काही इटालियन विचारवंत होते, मॅकियाव्हेली किंवा बर्नॉल रुसिलाई यांनी त्या ठिकाणी ही संपूर्ण राजकीय सिद्धांताची त्या ठिकाणी ज्याला आपण पॉलिटिकल थिअरी म्हणतो ती त्या ठिकाणी मांडली आणि मग त्याने सत्ता संतुलनाच्या संकल्पाची संकल्पनेची सैद्धांतिक सर्वप्रथम मांडणी आपल्याला केलेली दिसून येते. अशा प्रकारचा हा सत्ता संतुलनाचा सिद्धांत, त्याचा उद्देश आणि या सत्ता संतुलनाचे आधार हे आपल्याला या ठिकाणी सांगता येतील. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.